कराग्रविगलत् कल्पप्रसूनाप्लुतम् वस्तु प्रस्तुत वेणुनादलहरी निर्वाण निर्व्याकुलम्। तत्रास्तत्र निरुद्धविलसद् गोपी सहस्राव्रतम्। न्यस्तान्यस्तनपापवर्गमखिलो दारं किशोराकृति। कृष्णत्वदीयपदपङ्कजपञ्जरान्ते अद्यैव मे विशतु मानसराजहंस। प्राणप्रयाणसमये कफवातपित्त कंठावरोधनगुरुस्मरणं कुतस्ते। वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्ब फलाधरोष्ठा। पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्व अहं न जाने। करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तम्। वटस्य पत्रस्य पुटे शयानम् बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। बालं मुकुन्दं मनसा तया नमन माझे गुरुपदा, जेणे दाखविले आनंद कंदा. तो उपकार न फिटे मज कदा, देवा परमानंदा तूच फेडी. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. कृष्ण गोपाल हरे, हे दीन दयाल हरे, जय जय कृष्ण गोपाल हरे, जय जय दीन दयाल हरे.
हरे कृष्ण गोपाल हरे, जय दीन दयाल हरे.
हरे कृष्ण गोपाल हरे, जय दीन दयाल हरे.
तुम ही करता तुम ही कारक,
तुम ही करता तुम ही कारक,
परम कृपाल हरे. जय
दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, जय दीन दयाल हरे.
रथ हाके रणभूमि में और कर्म योग के मर्म बतावे।
रथ हाके भूमि में और कर्म योग के मर्म बताए।
अजर अमर है परम तत्व यो, काया के सुख दुख समझावे।
अजर अमर है परम तत्व यो, काया के सुख दुख समझाए।
सखा सारथी शरणागत के,
सखा सारथी शरणागत के,
सदा प्रीतपाल हरि।
जय दीन
दयाल
हरि, जय
कृष्ण गोपाल हरि।
जय
दीन दयाल
हरे कृष्ण गोपाल हरे, जय दीन दयाल।
श्याम के रंग में रंग गई मीरा रस खान तो रस की खान हुए।
श्याम के रंग में रंग गई मीरा रस खान तो रस की खान हुए।
जग से आंखें बंद करे तो सूरदास ने दरस किए।
जग से आंखें बंद करी तो सूरदास ने दर्श किए।
मात जसोदा ब्रज नारी के।
ओ मात जसोदा ब्रज नारी के।
माखन चोर
जय दीन दयाल हरे, जय जय कृष्ण गोपाल हरे, जय दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे, नंद के कृष्ण गोपाल जय दीन दयाल जय जय कृष्ण गोपाल कृष्णा कृष्णा कृष्णा
श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह सोहळा गेल्या 2 दिवसांपासून जगद्गुरु भगवान श्री गोपाल कृष्ण महाराजांच्या अवतार दिनाच्या निमित्ताने आपल्या या तळेगाव नगरीमध्ये अत्यंत आनंदाने संपन्न होत आहे. मंदिराचा सुंदर असा हा परिसर आणि या परिसरामध्ये संपन्न होणारा हा कार्यक्रम, या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक या गावातील आदरणीय श्रद्धेय सर्वच सद्भक्त मंडळी, ग्रामस्थ मंडळी आणि ज्यांच्या विशेष अशा प्रयत्नातून हा सोहळा उभा झाला अशी गावातील तरुण मित्र मंडळी. आपल्या या तळेगाव नगरीमध्ये भगवान श्री गोपालकृष्ण महाराजांची पवित्र अशी वास्तू म्हणजेच हे मंदिर आणि या मंदिराचे संचालक व्यवस्थापक आदरणीय श्री भोजने दादाजी, त्याचप्रमाणे सहसंचालक आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमपूजनीय सन्मित्र श्री वासुदेव मुनी दादाजी येळमकर उर्फ श्री विनोद दादाजी. त्याचप्रमाणे मला उत्कृष्ट अशी साथ संगत देणारे गायनाचार्य आमचे स्नेही सन्मित्र, अमरावती इथे ज्यांचं वास्तव्य असतं. अमरावती म्हणजे स्वर्गखंड. शास्त्रकार सांगतात की अमरावती म्हणजे स्वर्गखंड आणि असे स्वर्गामधून आलेले, अमरावती म्हणजे स्वर्गखंडच आहे ना, मग तिथूनही आले ना असे आमचे गायनाचार्य परमपूजनीय श्री योगेश दादाजी कपाटे. त्याचप्रमाणे आमचे दुसरे स्नेही तबला मास्टर सद्भक्त श्री अरुण भाऊ गौकर. त्याचप्रमाणे आमचे तिसरे स्नेही आदरणीय भूषण दादा, आमचं खानदेशाचं भूषण असलेलं भूषण दादा पॅड मास्टर आहेत. उत्कृष्ट असा पॅड ते वाजवतात, अनेक प्रकारचे आवाज काढतात, टाळही वाजवतात, मृदुंगही वाजवतात, अनेक प्रकारचं वाद्य ते वाजवत असतात. त्याचप्रमाणे आमचे चौथे सहकारी वेशभूषाकार सद्भक्त श्री करण भाऊ दिल्हारे अमरावती, हा सगळा संच अमरावतीवरून आलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे पाचवे सहकारी आदरणीय श्री नाना, या ठिकाणी भेटलेले अनेक सहकारी, विशेषतः धन्यवाद सचिन भाऊ वैद्य साऊंड सिस्टीम मंडपाचे मालक. त्याचप्रमाणे आमचे फोटोग्राफर दादा, आज दुसरी व्हिडिओ शूटिंग लावली तीही, त्यांचीही धन्यवाद. तुम्हाला सर्वांना गोळा करणारे, आता एकेकाचं नाव घेतलं तर काय होईल, सगळ्यांचे नावं मला माहिती, यादी आली माझ्याजवळ, पण नावं जर घ्यायचं म्हणलं तर भागवत मागं राहून जाईल, बरोबर आहे का नाही? असं आहे, तुमचे बी नाव आहेत माझ्याकडे, काही चिंता करू नका. म्हणून कुणाचाही नामोल्लेख न करता या कार्यक्रमामध्ये सर्वच हत्तीचा असू द्या नाही तर खारीचा असू द्या, प्रत्येकाने छोटा असू द्या नाही तर मोठा असू द्या, कोणी 100 रुपये दिले असतील, कोणी 50 रुपये दिले असतील, कोणी 50,000 रुपये दिले असतील, असे सर्वच सद्भक्त मंडळी सर्वांना दंडवत प्रणाम करतो. त्याचप्रमाणे आदरणीय बरेच आमचे साधू संत या ठिकाणी आज आलेले आहेत, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सोसायटी, दूध, सगळंच.
अजून काही काही असतं का गावामध्ये? कारण मी गावापासून अर्धा किलोमीटर लांब राहतो, मला काही एवढं माहिती नाही. महिला बचत, हा ते राहिलं, ते महत्वाचं, ते पैसे भेटले बरं का मला. बांधकाम चालू आहे ना आश्रमाचं. बचत गटाचे अध्यक्ष महिला मंडळी, सदस्य मंडळी, कार्यक्रमाला आलेल्या छोट्या छोट्या पोरी, बालगोपाळ, सर्वांना दंडवत करून कार्यक्रमाला सुरुवात करतो. ओम नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण्य हिताय च जगद्हिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की, श्री दत्तात्रय महाराज की, श्री चक्रपाणी महाराज की, श्री गोविंद प्रभु महाराज की जय, श्री सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, सत्य सनातन महात्मा धर्म की जय, 1650 तीर्थस्थान की जय, चतुर्वेद साधन की जय. देव माझा मी देवाचा, तया नमस्कार माझा. गेल्या 2 दिवसापासून आपण अत्यंत हर्षाने, उल्हासाने, आनंदाने आणि एकाग्रतेने श्रीमद भागवत कथा श्रवण करीत आहात. कथेचं काय महत्व आहे हे आपण पहिल्या दिवशी श्रवण केलं की कथा का श्रवण करावी, ती कथा कशा पद्धतीने श्रवण करावी हेही आपण सर्वांनी ऐकलं. आणि कथा श्रवण करत असताना मनाची स्थिरता किती महत्वाची असते हे सुद्धा आपण ऐकलेलं आहे. आपण आता या ठिकाणी आलेले आहात, मग आता तुम्ही या ठिकाणी येऊन बसले, परंतु या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने येऊन बसले? मनाने येऊन बसले का शरीराने येऊन बसलेले? हा, मनाने येऊन बसले. शरीर कुठे आहे मग? घरी आहे का? शरीराने येऊन बसले, मग मन कुठे आहे? मन घरी आहे.
सुनबाईने गॅसचं बटन बंद केलं का नाही? पोराने घराचा दरवाजा लावला का नाही? ते ट्रॅक्टर व्यवस्थित लावलं का नाही? शटरचं बटन बंद केलं का नाही? अशा अनेक प्रकारच्या संकल्पना, कल्पना, अनेक प्रकारचे विचार आमच्या मनामध्ये येत असतात, लक्षात घ्या. आणि ह्या विचारांना आवर घालून आपल्याला या मनाला स्थिर करून ही कथा श्रवण करायची आहे. कारण माणसाचं मन हे कसं आहे? अस्थिर आहे. मग झालं काय, असंच आपल्या गावासारखं एक गाव होतं आणि त्या गावातून एक संत महात्मे जात आहेत. त्या संतांसोबत त्यांचा एक शिष्यही सोबत आहे. ते संत, ते गुरु हे अतिशय बुद्धिमान आहेत. लक्षपूर्वक ऐका बरं का. गुरु अत्यंत बुद्धिमान आहे आणि शिष्य जो आहे हा चंचल मनाचा आहे. शिष्य कसा आहे? बोलायचं, चंचल मनाचा आहे. हा, शिष्य हा अत्यंत चंचल मनाचा आहे आणि गुरु हे अत्यंत बुद्धिमान आहे. दोघंही रस्त्याने चालतायत एका गावावरून दुसऱ्या गावाला आणि दुसऱ्या गावाला असं करता करता त्यांचा तो प्रवास चालू आहे. आणि प्रवास चालू असताना समोर आली स्वप्ननगरी. काय आली? स्वप्ननगरी. आणि स्वप्ननगरी आल्यानंतर आता त्या गुरुने आपल्या, त्या शिष्याने आपल्या गुरुला विचारलं, म्हटले गुरुजी, म्हटले काय बाळा, म्हटले किती सुंदर स्वप्ननगरी हो ही, या स्वप्ननगरीमध्ये मी राहू का? गुरु म्हणतात, बाळा तुझं मन चंचल आहे, तू इथे राहू नकोस. गुरुजी राहू द्या ना हो मला. शिष्याने आग्रह केला. गुरु म्हणतात ठीक आहे, काही हरकत नाही, परंतु कुणाच्या नादी लागू नको, कुणाच्या नादी लागायचं नाही, कुणाला काही बोलायचं नाही, आपलं आपलं राहायचं. स्वप्ननगरी अत्यंत सुंदर होती, मोठे मोठे मॉल होते, मोठे मोठे दुकानं होते, बाजारपेठा होत्या, झाडं होती, इमारती होत्या, बाजारपेठा होत्या, सगळं काही मोठं होतं. अत्यंत सुंदर आणि देखणी असलेली ती बाग बगीचे, सगळं काही कारंजे, सगळं काही असलेली ती स्वप्ननगरी बघून हा चंचल मन शिष्य आता त्या गावामध्ये राहू लागलेला आहे. बघा, आता गुरु निघून गेले, बाजूच्या गावाला गुरु राहायला लागलेले आहे, बाजूच्या गावाला गुरु राहत आहे. आणि दिवसांमागून दिवस जात होते. एके दिवशी त्या गावामध्ये एका माणसाची शेळी रस्त्याने जात होती शेतामध्ये चरायला. शेळीच म्हणता ना तुम्ही, बकरी काय म्हणता? शेळी. आमच्याकडे बकरी म्हणतो आम्ही. ती शेळी रस्त्याने जात असताना त्या शेळीचा धक्का एका जणाच्या घराच्या भिंतीला लागला आणि ती भिंत त्या शेळीच्या अंगावर पडली. बघ, ती शेळी मरून गेली. आता शेळीवाल्याचं आणि भिंतीवाल्याचं भांडण पेटलं.
सगळं गाव जमा झालं. असं काही असलं म्हणजे सगळं गाव जमा होतं. आता इथं असं काही उद्या बिना बोलवायचे माणसं जमा होतील, होतील का नाही? आणि असं काही राहू द्या, गाडीत घालून आणावं लागते. चल रे बाबा आजच्या दिवस केवढा अवघड आहे. श्रीकृष्ण म्हणे, उद्धव देवा, हा ज्ञान रत्नाचा ठेवा, भलते या हाती न द्यावा अधिकारी विन. अधिकारी शिवाय असले, अधिकारी पुरुष असल्याशिवाय त्याला ते प्राप्त होत नाही. म्हणून हे श्रवण करण्यासाठी सुद्धा अधिकार लागतो. तुम्ही सगळेजण भाग्यवान आहात, दैववान आहात की तुम्हाला हे प्राप्त होत आहे. आता त्या दोघांचं भांडण पेटलं, गाव जमा झालं. शेळीवाला म्हणे, तुझ्या भिंतीमुळे माझी बकरी मेली, माझी ती शेळी मेलेली आहे, तू माझी शेळी भरून दे. आणि भिंतीवाला म्हणे, तुझ्या शेळीमुळे माझी भिंत पडली, तू माझी भिंत बांधून दे. भांडण पेटलेले, दोघं ते सैनिक रस्त्याने जात आहेत आणि ते दोघे रस्त्याने जात असताना ते सैनिकांनी बघितलं, गर्दी जमा झालेली. म्हटलं काय झालं? म्हणे याच्या शेळीमुळे माझी भिंत पडली. नाही नाही, याच्या शेळीमुळे, याच्या भिंतीमुळे माझी शेळी मेली. पहा आता तुम्ही. सैनिक म्हटलं शांत बसा, भांडण करू नका, आपण राजाकडे जाऊ. आता त्या नगरीचा जो राजा होता तो कसा होता? बुद्धिहीन होता. कसा होता? बुद्धिहीन. त्या दोघांनाही घेतलेलं आहे, राजदरबारामध्ये आणलेलं आहे. राजा आलेला आहे, राजा आसनावर बसलेला आहे, सगळी सभा भरलेली आहे, गाव जमा झालेलं आहे. काय निर्णय लागतो, काय निकाल लागतो? राजा म्हटला मला निर्णय सांगा, झालं काय नेमकं प्रकरण सांगा. शेळीवाल्याने सांगितलं, महाराज याच्या भिंतीमुळे माझी शेळी मेली. नाही महाराज, याच्या शेळीमुळे माझी भिंत पडली. ऐ शांत बसा, भांडू नका. राजा तुम्ही आहे का मी आहे? निर्णय मी घेणार. राजाने क्षणभर विचार केला आणि राजाने सांगितलं म्हणे, भिंत ही निर्जीव आहे आणि शेळी ही सजीव आहे. त्या ठिकाणी जर भिंत बांधली नसती तर शेळी मेली नसती. शेळी हा मुका जीव आहे. म्हणे मग म्हणे असं करा, त्या भिंतीवाल्याला फाशीची शिक्षा देऊन टाका. असं कोणी सांगितलं? बुद्धिहीन राजाने निर्णय देऊन टाकला. भिंतीवाला घाबरून गेला, पण तो हुशार होता मामासारखा.
तो म्हणे, महाराज तुम्ही म्हणताय अगदी बरोबर आहे, मला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अगदी बरोबर आहे. ती भिंत माझी होती, ते घरही तिथं माझं आहे, हेही तुमचं बरोबर आहे, परंतु ती भिंत मी बांधली नाही. राजा म्हणे, मग भिंत बांधली कोणी? त्याने सांगितलं, म्हणजे भिंत तर गौंड्याने बांधली. म्हणे बोलवा त्याला. गौंड्याला बोलवण्यात आलं. गौंडी आला, म्हणे काय महाराज? म्हणे तू त्या चुकीच्या ठिकाणी भिंत बांधल्यामुळे ती भिंत पडली आणि त्या पडलेल्या भिंतीमुळे या माणसाची शेळी मेली, तुला फाशीची शिक्षा. त्यांनी ओळखून घेतलं. तो म्हणे, महाराज अगदी बरोबर आहे, मी काही चांगला माणूस नाही, मी लय चुकीचा माणूस आहे, मी लय लोकांचे घर बांधले, म्हणे मला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अगदी बरोबर आहे. पण त्या दिवशी नेमकं घडलं काय म्हणे ते तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. म्हणे काय घडलं ते सांग. म्हणे घडलं असं, त्या दिवशी माझ्याकडे जो काम करायला जो बिगारी आला ना हाताखाली, तो काय बरोबर नव्हता म्हणे, त्यांनी काही मला माल नीट बरोबर बनवून दिला नाही, त्याच्यामुळं ती भिंत काही नीट बांधल्या गेली नाही आणि भिंत शेळीच्या अंगावर पडली, शेळी मरून गेली. राजा म्हणे असं करा, त्या बिगाऱ्याला बोलवा. त्याला निरोप पाठवण्यात आला, तोही आला. तो म्हणे काय झालं? सगळं घडलेलं त्याला सांगितलं. राजा म्हणे याला फाशीची शिक्षा. जल्लादानी पाहिलं.